अनिकेत राजे लागणार.
हा, कशामुळं?
आहे तर त्यांचं कार्य चांगलं आहे.
काय काय कार्य आहे?
सगळं चांगलं कार्य चांगलं आहे त्यांचं. त्यांनी पाणी बिणी त्याच्या वाटाने सगळं पाणी बिणी सगळं फिरवलं, कॅनल बिनल फिरवलंय. त्यामुळे त्यांचं चांगलंच हे आहे.
बर बर बर
हो, ग्रामीण भागात बी सिटीमध्ये बी.
बर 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 नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोमदारपणे सुरू आहे. दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान संपन्न होणार आहे, तर 3 डिसेंबर रोजी या ठिकाणी मतमोजणी संपन्न होणार असतानाच फलटण नगरपालिका हद्दीतील नागरिकांच्या मनामध्ये कोणाला नगराध्यक्ष बनवायचं, त्याचबरोबर कोणाला नगरसेवक बनवायचं हे जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत. फलटण शहरातील वेगवेगळ्या भागातून नागरिकांचे मत आपण जाणून घेणार आहोत. त्यांच्या भावना काय येत आहेत, त्यांच्यामधून विकास कामं कोणते अपेक्षित आहेत, त्याचबरोबर त्यांना नगरसेवक कोणाला बनवायचंय, नगराध्यक्ष कोणाला बनवायचंय हे आपण जाणून घेऊया. तर चला भेटूया आपण नागरिकांशी. कुठला कुठला भाग येतो 8 नंबर मध्ये?
रामाचा देवळाचा भाग येतो, इकडचं तिल गल्ली येते.
बर बर बर
शुक्रपेठ येते नेहमी.
कोण आहेत उमेदवार, कोण आहेत?
उमेदवार खानविलकर आहेत, विशाल तेली आहेत, फिरोज आतार आहे.
बर, काय यंदा काय म्हणते हवा, काय म्हणते?
सांगता येत नाही अजून, अजून टायमिंग वेळ आहे त्याला प्रत्येक गोष्टी.
अजून तयार वातावरण तयार व्हायचं.
हो, वातावरण तयार व्हायचं अजून.
बर बर
आम्ही 11 असेल, 11.
11 नंबर. कोण कोण उमेदवार आहेत 11 नंबर मध्ये?
अजून तर काय आता बघू, आता मला बी माहित नाही.
कस काय निवडणुकीची रणधुमाळी काय म्हणते?
आहे बरं म्हणायचं काय.
प्रचार सुरू झाला का नाही?
नाही अजून.
कोण कोण आलं का नाही तुमच्याकडे कोण भेटायला?
नाही अजून कोणाला.
काय यंदा हवा कोणाची आहे काय?
काय आता आपल्या हातात काय आहे ते?
नगराध्यक्ष पदाला उमेदवार कोण राहिलेत माहिती झालं का?
नाही अजून.
यंदा जनतेनं नगराध्यक्ष निवडायचा आहे.
हो.
अनिकेत राजे आहेत, श्री पुन्हा समशेरदादा आहेत.
बर.
कसं काय हवा कोणाची आहे काय?
काय आता काय सांगू शकताय, काय सांगू शकणार आपण?
होय.
हा.
8 नंबर.
8 नंबर.
8 नंबर.
उमेदवार कोण कोण आहेत?
आमच्याकडं फिरोज आतार. कमळ. आणि ते महिला यांची ते काय ते नाही नाही, उमेश ते ते शहा.
खानविलकर. शहा.
हा, ते ह्याची बायको काय ते मुलगी.
अनुप यांची.
हा, अनुप शहाची मुलगी.
नगराध्यक्षांचं कसं काय? नगराध्यक्ष कोण आहेत?
हा, टफ फाईट आहे.
होय.
हा.
कोण कोण आहेत उमेदवार?
हे रणजित दादाचे भाव समशेर आणि रामराजांचा मुलगा.
कुणाची हवा आहे हो?
हवा काय नाही सांगता येत, टफ फाईट आहे.
टफ फाईट एकदम.
हो, टफ.
कशामुळं?
आता कसं आहे, आता दोन्ही निंबाळकरच आहेत. आता हे म्हणले आम्ही राजे, ते म्हणले आम्ही हे धनी आहेत.
त्याच्या अगोदर कधी झाली का निंबाळकर विरुद्ध निंबाळकर?
आयला ते नाही एवढं आठवत. पण निंबाळकर निंबाळकर कवा म्हणतात का 2004 साली काहीतरी झाले ते.
त्याच्यावर नाही झाली?
नाही नाही.
आता पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा.
कशी फाईट आहे?
फाईट जोरात आहे.
जोरात आहे.
जोरात आहे, कोणी सांगू शकत नाही.
कोणी सांगू शकत नाही.
हा हा, अजिबात नाही.
दोन अंकीवर येईल का?
दोन होय, दोन अंकीवरच येईल.
निकाल?
हो हो हो.
होय.
दोन अंकी येईल. हा, कुणीच काही सांगू शकत नाही ह्या नगराध्यक्षाचं इलेक्शनचं. हा, कुणी जरी म्हणलं का नाही मी मी नाही, तर दोघांच्यात टफ फाईट आहे.
टफ आहे.
शमशेर बाबा ह्यांचे आहेत, कुणाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे आहेत आणि एक उप मुख्यमंत्र्याचे आहेत.
हो हो
असं म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री फाईट आहे, दोघात लढत आहे.
लढत. होऊन जाऊ द्या.
ठीक आहे, शंकर मार्केट.
शंकर मार्केट.
हो.
8 नंबर.
8 नंबर हे काय इथं?
निवडणूक लागली आता नगरपालिकेची.
हा. बर.
कोण कोण उभं राहिलेत माहित आहेत का?
नाही ना.
नाही माहित?
नाही.
उमेदवार उभा राहिले, सगळं फॉर्म भरून झाले, माघार झाली आता.
नाही ना.
आता
हरे कृष्ण हरे कृष्ण.
हा.
अरे, निवडणूक येणार, निवडून येणार.
कोण येणार पण काय, कोण कोण उभा तर आहेत का माहित?
का मी त्या राजकारणात पडत नाही.
अजिबात. पण कुठला प्रभाग?
4 नंबर.
4 नंबर मलटण.
नाही नाही, शाळे शाळे मागा.
तिकडचा शनीनगर. होय.
लागून.
कस काय निवडणूक लागली नगरपालिकेची?
हो.
काय वातावरण तापले का नाही?
आपले दोन्ही येतात.
दोन्ही येत आहेत का? कोण कोण आलं आतापर्यंत?
ते ह्या पप्पा आलत जेव्हा आणि एक ते तिले
आलते का?
हा.
कस काय यंदा हवा कोणाची आहे काय?
आहे आता काय, आम्ही राज्य माझा आता काय खरंच बोला काय.
बर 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 काय उमेदवार कोण कोण आहेत नगराध्यक्ष पदाचा?
आणि ते तेले आहे आणि ती पप्पू आहे.
बर बर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण?
ते मला ते हे राजे.
नमस्कार.
किती नंबर प्रभाग?
4 नंबर वर.
4 नंबर.
हा.
कोण कोण आहेत उमेदवार?
नाव नाही सांगता येणार तसे.
बर, काय यंदा कुणाची हवा आहे काय?
हवा दोन्ही टप आहे ती.
हा, दोन्ही पण टप आहे ते.
हो हो.
कशामुळं?
हा, तो वातावरण असं आहे.
वातावरण कसं आहे?
वातावरण चांगलं आहे तसं.
बर.
तसं अनेक राजे लागणार.
हा, कशामुळं?
आहे तर त्यांचं कार्य चांगलं आहे.
काय काय कार्य आहे?
सगळं चांगलं कार्य चांगलं आहे त्यांचं.
बर.
त्यांनी पाणी बिणी त्याच्या वाटाने सगळं पाणी बिणी सगळं फिरवलं, कॅनल बिनल फिरवलंय.
बर.
त्यामुळे त्यांचं चांगलंच हे आहे.
बर बर बर
हो, ग्रामीण भागात बी सिटीमध्ये चांगलं आहे तसंच.
बर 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 हो. प्रभाग
11.
11 नंबर. कोण कोण उमेदवार आहेत काय?
सिद्धाली शहा.
बर, अजून?
आणि नाही, निकम आहेत, निकम.
निकम. अजून?
भरपूर आहेत की.
बर बर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहेत?
कुठं? फलटणला होय?
हा.
कोणीच हो नाही मी तर मग.
कोणीच होऊ नाही, एक पण नको आहे.
काय करायचं?
का हो?
कोणी कामं केलेत आतापर्यंत तेव्हा हे करणार आहेत?
बर, काय कामं झाली पाहिजेत?
हा?
काय कामं झाली पाहिजे?
बघताय ना तुम्ही आता फलटण मध्ये फिरताय ना?
हा.
काय दिसते तुम्हाला?
काय पाहिजेत कामं, काय पाहिजेत, अपेक्षित काय, लोकांच्या काय अपेक्षा आहेत?
भरपूर काय आहे. आतापर्यंत काहीच झालं नाही, इथून पुढे सुद्धा काहीच होणार नाही.
होणार बी नाही?
होणार नाही.
कवाच?
कवाच होणार नाही.
धन्यवाद. प्रभागात राहिलाय?
मी 8 नंबर.
8 नंबर. कोण कोण आहेत उमेदवार?
काय मी काय अजून पाहिलं नाही.
अजून बघितलं नाही? मतदान का यादीत नाव आहे ना?
यादीत नाव.
मतदान करणार ना? नगराध्यक्ष पदाला उमेदवार कोण आहेत माहित आहेत का?
एक हे आहेत, रामराय चिरंजीव आहेत.
बर.
अनिकेत राजे आणि समशेर आहेत.
बर बर बर. काय कुणाची हवा आहे हो काय?
हवा आता काय सध्या सांगता येत नाही, अजून वातावरण तापतंय.
तापतंय अजून.
निवडणुकीचा पडघम आताशी सुरुवात झाली.
आता थंडीच्या दिवसात ते तापणार आहे.
काय जोरात होणार आहे ते.
होय.
हा, जोरात.
कशामुळे जोरात होणार आहे?
हे इलेक्शन हे काय आहे, दोन्ही उमेदवार आता फलटण शहराच्या दृष्टीनं तरुण आहेत.
तरुण आहेत.
आणि निंबाळकर आहेत.
आणि निंबाळकर आहेत. ह्याच्या अगोदर कधी झालं का निंबाळकर विरुद्ध निंबाळकर?
नाही, नव्हतं झालं वाटतं.
नव्हतं झालं. आता पहिल्यांदा निंबाळकर विरुद्ध निंबाळकर.
पहिल्यांदा तर तरुण आहेत दोन्ही उमेदवार.
बर.
आणि इलेक्शनच्या पडघम आत्ताशी सुरुवात झाली.
सुरुवात झाली आता.
सुरुवात झाली, अजून त्याला बराच वेळ आहे, अजून हा 15 दिवस जाणार आहेत. हो, आता काय होतंय.
किती नंबर प्रभाग?
प्रभाग क्रमांक आमचा 13 आहे.
13 नंबर शेवट.
शेवट.
सगळ्यात हुशार प्रभाग.
सगळ्यात हुशार प्रभाग. बोला.
काय उमेदवार कोण कोण आहेत?
उमेदवार आमच्याकडं सस्ते म्हणून एक लेडीज आहेत.
बर.
नंतर राहुल भैया निंबाळकर आहेत.
हा.
आणि हेंद्रे मॅडम आहेत.
बर. आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहेत काय?
नगराध्यक्ष माझ्या आता भरपूर आहेत काय, पण आता माझ्या काय लक्षात नाही तेवढं.
काय यंदा हवा कोणाची आहे हो काय?
काय सांगता येत नाही आता काय, मला असं ते मतदान झाल्याशिवाय काय करणार?
मतदान झाल्याशिवाय नाही.
हा.
पण काय चर्चा कोणाची आहे काय?
चर्चा आता सर्वसाधारण राष्ट्रवादी आणि भाजप याची जोरात होईल असं वाटतंय आपल्याला.
वाटतंय.
बाकी काय नाही, वातावरणाच्या फरकामुळे दिसतंय सगळे लोकांची चर्चा किंवा हे.
कशामुळं? होय.
हा.
फलटण मधलं आहे का?
फलटण.
कुठं राहिलाय?
दादाच्या तिथं.
इलेक्शन लागले नगराध्यक्ष.
13-2.
13-2. काय उमेदवार कोण कोण आहेत यंदा?
काय बघितलं नाही अजून, आलं नाही कोण.
होय. अजून एक पण उमेदवार आला नाही का? बरं, प्रचार सुरू झाला का नाही?
नाही, येतील ना आज आता.
वातावरण तापले का नाही?
तापलंय तापलंय.
होय. कस काय यंदा काय हवा कोणाची आहे काय?
काय तसं काय कळत नाही.
कळत नाही.
छुप आहे छुप.
छुपाय होय. वाचू नाही का पण?
काच होत.
ठीक आहे.
मलटणमध्ये.
मलटण 7 नंबर.
7 नंबर. 7.
कोण कोण आहेत उमेदवार?
मी पुण्यात आहे स्थायिक, मी स्थायिक आहे.
हा, मतदान कुठे आहे मतदान?
मतदान माझं इथंच आहे.
इथंच आहे ना?
हम्म.
पण नोकरीला पुण्यात.
मी पुण्यात पुण्यात आहे, सर्व्हिसला आहे सगळी.
त्यामुळे तुम्ही तिकडं.
सगळे फॅमिली.
पण मतदान इथं.
मतदान आहे.
मतदानाला येणार आहे का नाही?
येणार की.
आपलं 2 तारखेला या.
2 तारखेला 3ला निकाल आहे ना.
3ला निकाल आहे.
मग चार.
काय कुठल्या प्रभागातला आहे?
प्रभाग क्रमांक 13.
13 नंबर.
हा.
सगळ्यात जास्त सुशिक्षित माणसं तिकडं.
सुशिक्षित माणसाचा मतदारसंघ आहे.
बर बर बर. कोण कोण उमेदवार आहेत काय?
आता फायनल उद्या होईल.
हा.
राहुल निंबाळकर एक आहे, बेडके एक आहेत, हेंद्रे एक आहेत, मनोज शेडगे एक आहे.
हा. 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 बर.
असं कळतंय.
कस काय यंदा हवा कोणाची आहे?
यंदा संमिश्र हवा आहे.
संमिश्र.
चित्र निकाल झाल्यानंतर स्पष्ट होईल.
चित्र निकाल झाल्यानंतर मतदारांच्या हातात आहे.
मतदारांच्या हातात आहे.
कशामुळं?
हे जरा विकासाचे डिले पद्धत सुरू झाल्यामुळं.
डिले झाले.
डिले पद्धत झाली म्हणजे दमाने झाली.
हा. दमाने.
कशी पाहिजे नेमकी?
जरा गती पाहिजे.
गती पाहिजे. कशा कशाला गती पाहिजे?
गावाच्या पाणी पुरवठा वेळेवर सुटला पाहिजे. रस्ते नियमित झाले पाहिजेत. लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी नगरपालिकेची प्रशासकीय यंत्रणा सक्षम पाहिजे.
बर, प्रशासक होतं पाठीमाग.
प्रशासक होते, ते निवडणुका मुदत संपल्यानंतर प्रशासक आले.
4 वर्ष प्रशासक होते.
पुढच्या काळात प्रशासकाला ते आपलं बदलीची वाट बघत होता. जे भेटेल तेवढं तक्रार तेवढं त्यांनी सोडवायचा प्रयत्न केला, पण राजकीय दबाव असल्यामुळे तो गप बसायचा.
नगराध्यक्ष कोण व्हावं असं वाटतंय?
नगराध्यक्ष अनिकेत राजे व्हावेत असं वाटतंय. त्यातूनही समशेर चांगले आहेत.
होय.
त्यांच्या गणालाही त्यांचे वडील खासदार होते आणि बंधू पण खासदार होते, पण आता मतदार ठरवतील पण रामरायांचे चिरंजीव उच्च विद्यापीठ असल्यामुळं जनता काय कल देते त्याच्यावर अवलंबून आहे.
ते. कोण कोण आहेत उमेदवार?
शाह शाहची मुलगी आणि फिरोज आतार आणि खानविलकर एक आहेत.
बर. 8 नंबर आहे तो प्रभाग.
8 नंबरच की म्हणा.
8 नंबर.
8 नंबर.
कस काय यंदा हवा कोणाची आहे काय?
काय तसं काय सांगता येत नाही.
कशामुळं?
आणि कोणाचा कल कोणाकडे जातोय काय सांगता येत नाही.
नगराध्यक्ष बदल कोण आहेत उमेदवार?
अनिकेत राजे आणि समशेर सिंग निंबाळकर.
कस काय दोन्ही उमेदवार?
दोन्ही बी चांगले आहेत, पण अनिकेत राजेचं वजन जास्त वाटतं असं वाटतंय मला.
काल मग ऐकलं तुमचं, आज आमचं गोळीबार मैदान किती मध्ये येते?
13 नंबर गोळीबार.
13 होय.
कोण कोण उमेदवार आहेत काय?
आता काय नगराध्यक्षाला आहेत की ही अनिकेत राजे आणि समशेर दादा.
बर. बर, आणि प्रभागातून कोण कोण आहे?
आयला आमच्या प्रभागात कोण अजून यादीत बघितली
यादी अजून आलेला आहे. कसं काय यंदा काय हवा कोणाची आहे काय?
हवा हाय टाईट, काय होईल सांगता येत नाही.
काय होईल सांगता येत नाही. काठी टक्कर.
काठी की टक्कर.
धन्यवाद.
नंबर असेल.
हा?
4 नंबर.
4 नंबर. कोण कोण आहेत उमेदवार काय?
उमेदवार काय अनेक राजे आहेत.
हा?
अनेक राजे.
बर.
आणि समशेर निंबाळकर.
बर. कुणाची हवा आहे काय?
हा?
हवा कोणाची आहे?
आपलं काय माहिती नाही.
नाही होय. मतदान करणार आहे ना?
मतदान करायचं की तर.
बर, मग 13.
13 असेल.
विमानतळा शेजारी.
विमानतळ शेजारी.
कोण कोण उमेदवार आहेत काय?
मला कायच पता, मी काल पुण्याहून आले त्यामुळे.
बर बर, मतदान आहे ना इथं आपलं?
मतदान आहे की.
मतदान करणार आहे ना?
हो, मग नक्की, हक्कच आहे आपला.
अनिकेत राजे आणि समशेर उमेदवार आहेत.
बर बर बर.
कसं काय वातावरण आहे?
छानच म्हणायचं.
काटे की टक्कर होईल का?
काटे की टक्कर आहे, काटे की टक्कर, एकदम काटे की.
एकदम? कशामुळं?
काय तर दोन्ही सबब हे आहेत ना.
दोन्ही तुल्यबळ आहेत.
दोन्ही तुल्यबळ आहेत, त्यामुळे काय.
8 नंबर.
8 नंबर. तुमचा कुठला प्रभाग?
8च.
दोघं 8 मधच. कोण कोण उमेदवार आहेत काय?
फिरोज अत्तार, विशाल तेली, अनुप शाची पोरगी, वेदाली शाह, खानविलकर.
खानविलकर. नगराध्यक्ष बद्दल कोण उमेदवार आहेत?
सांग समशेर दादा आणि अनिकेत.
कसं काय यंदा हवा कोणाची आहे काय?
काही सांगू शकत नाही, वातावरण दोघांच्या सारखं आहे.
दोघांचं सारखं आहे. लय का सुनेल गाव?
घासाघाशी होणारच की.
होय. काय नेमकं प्रचाराचा मुद्दा काय असतील?
काय कुठला मुद्दा घेणार आहे? विकास आहे. विकासावर भांडाव नाही यांनी. व्यक्तिगत ह्याच्यावर भांडू नाही, एवढंच आमची अपेक्षा आहे.
पण निंबाळकर निंबाळकर सामना होतो यंदा पहिल्यांदाच.
ते आता सगळे
त्याच्या अगोदर असं कधी झालता का सामना तुमच्या ह्याच्यात?
नाही ना, माझ्या आयुष्यात माझं हे 60 वय आहे आता.
तुमचे तर बरीच मतदान झाले असतील.
मग बघितले बरेचसे राजकारण बघितले, पण चिमणराव नाही नाही.
निंबाळकर निंबाळकर एकदा पण नाही झालं ना? पहिल्यांदाच होतंय ना?
अहो, कुठं केलं तर निंबाळकर एकत्रच येतात. हे फक्त मतदारांना फक्त बोलवायचं, दुसरं काय नाही.
एकत्र येतात. मतदारांना बोलवायचं.
हे नुसतं म्हणायचं, हे निंबाळकर एकत्र आहेत सगळी, फक्त जनतेला आपलं बोलवायचं हे असं आहे, बाकी काय नाही.
असं आहे.
हे माझं व्यक्तिगत मत आहे.
होय. नगरपालिकेला प्रभागात कुठले?
11 नंबर.
11 नंबर. उमेदवार कोण कोण आहेत माहित आहे का?
नाही नाही.
नाही वे. उमेदवार आलता का नाही तुमच्यापर्यंत?
नाही नाही.
का बरं?
आता काय सांगायचं त्याला, काय सांगायचं?
मतदान करणार आहे ना?
हा तर.
कस काय यंदा कुणाची हवा आहे काय?
काय माहित नाही.
माहित नाही हवा अजून.
नाही.
उमेदवार कोण आहेत ते तर माहित आहे का?
नाही नाही.
नगराध्यक्ष पदात उमेदवार अनिकेत राजे नाईक निंबाळकर आणि समशेरदा नाईक निंबाळकर हे दोन उमेदवार आहेत.
नाही नाही. होय.
हा.
नाही.
कस काय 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 वाटतंय?
काय वाटते, काय जनतेचा कौल असेल तो.
जनतेचा कौल असेल.